आता तिला कापून काही भेटणार आहे का तुला?
एक आत्ता
मग सगळा कारण आम्हाला बघून दे ना किती लागले.
नको. अगं बाया, बटन असं कसं?
<laughs> तो बघ बाबा.
गिनवतोच.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. आता झुकल्या तांग धुवून झालेला तर पहिले गरमागरम चहा पिता आणि ईशा मी जायला निघता. बरीच कामात ती कामं आज सगळी झाली भजन. तर पहिले चहा पिता, दिवाबत्ती करता आणि ईशा जायला निघता. आणि इकडं बघा पौरा फायली चालवल्यान. आज आता लास्ट दवाखाना, यानंतर सगळं आयुर्वेदिक चालू करू आईला. बरं दवाखाना करून करून कंटाळा आला आम्हाला त्याच्यामुळे. यो बघा मस्त चहा ठेवलेला मी, या चहा पियाला या. चला चाललो आता दवाखान्यामध्ये. ती बघा आई तिकडं आपली इको इकडं नाही इकडं बघा बरंच डेट लावलेलं आहेत, कारेली शिरोळ असं लावलेलं आहेत. ते ताणं बघा वरती चालले, ते त्यांचंच स्थान आहेत कारेली आणि शिरोळ्यांचं. चला आता जाऊ, चला. हे बघा रास मोठा खड्डा आहे इथं, बरोबर एक फूट खड्डा आहे इथं.
बघ अख्खी गाडी लागते
ही गटाराची लाईन होती, ती लाईन टाकायला थोडा ते आता त्यांच्या माहीत का झाला, पण ते खड्ड्याच्या मला जाम ट्रॉफिक होता आणि इथं अपघात पण जाम होता. ह्यो असतो खड्डा. हे बघा आपल्या व्हिडिओमध्ये बघला असेल, गाडी आदलली आदलली एकदम स्लो मध्ये. चला आता आय शाबास.
असती.
तर काहीच पोचलो आपले एम एस सी बी ऑफिसमध्ये. तर पहिले इथं बिल भरून जिता, इथला बिल भरून झाला तर मला किशोरीला बघायला जायचा, मग तिशा लगेच दवाखान्यात जायचा. तर माय बारबा येता येता बघा कोणला आणले, एक माणूस म्हणजे एक्स्ट्रा आणलेला तर पहिले दिसते खरं. हा दिसली दिसली. चला आता पहिले मी बिल भरून येता, सहा हजार रुपये लाईट बिल आले. चला आता भाऊ गर्दी एक गर्दी एक गर्दी एक. अरे नाही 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 वाचलो. चला दोन मिनिटांनी काम होणार आपला. चला ती बघा आई सफरचंद जायला गेली, किशोरला सफरचंद जास्त आवडतात ना म्हणून ती जायला गेली तिथे. तू नाही का काही घेस
अरे मग तेच बोलतो, दुसरा क यावं यांच्या क खात ती
दुसरा काही घे, ते बघ ते अंजीर घे. काय इलायची गेली, इलायची गेली, हा इलायची गेली.
खा खात ती पण सर्दी होणार इलायची केलं,
तावडी कुठे आहे दोन अख्खन
इलायची केली नाही येत.
बघ नाही हा उघडा झाली अख्खा. जा लवकर. मोबाईल दाबून दाबून दमली. हॉस्पिटल हॉस्पिटल समजला.
चला तर गाईज पोचलो आपले डोंबिवलीमध्ये ना. तर बघा तिकडं दवाखाना आहे, ते ओमकार नाव आहे ना तिथं दवाखाना. तर आता आईला चाललो घेऊन दवाखान्यात. चला चला तर गाईज आता इथला काम तर आपला झालेला आहे. आईला इथं डॉक्टर जाऊ लगेच अपॉइंटमेंट भेटली. दोन मिनिटाचा काम होता, पाच मिनिटात डॉक्टरांनी सगळा पैशाला असा कर, दहा दिवसांनी वापस ये. आता भाऊ दहा दिवस फरक पडतं का नाही, कारण की लगेच कसं डॉक्टर पुढचा सल्ला देत नाही. पहिले आमची इच्छा औषधा घ्या, फरक पडतं का नाही पडतं बघू, मग पुढची प्रोसेस चालू करू. असं सगळीकडे नियम असतात, ते पण आता इथं आहेत. हे बघा डॉक्टर संजय पाटील इथं येल्या. आता आम्ही दोघा जण इच्छा चाललो घरात. आहे का चहा पिशील का चहा? अरे बाबा काही पाराचा टाकले ना. आपले समोरच बघा प्राचीन शिवमंदिर. ओम नमः शिवाय. चल चल पाणी द्यायला पाणी नाही चल. अरे चल पाणी नाही आहे. चला आता चाललो घरा. डॉक्टरने औषधा बघा कवरी दिल्यान, रास दिल्यान, जामच दिल्यान. दहा दिवस खा, दहा दिवस. कंटाळा आला औषधा खाऊन खाऊन. बरोबर लक्ष ठेवा काय धाव. आई एकटी घरा नसतं. ए लालिया तू जास्ती लक्ष ठेव. ए लालिया काय ग काय धाव, त्याला शिकव जरा. लक्ष ठेवीत जा घरान, आई असतं एकटी. हा ते जुलीच्या मागे नको लागू. काय जुली काय तुला पण व्हिडिओ मध्ये जाऊ. हा जुली काय रे जुली, बाबू आहे तू आमचा बाबू. वव चल बाय, गुड नाईट. चला तर गाईज आता मी झोपणशा उठल्या ना, आता वाजल्या संध्याकाळचं पाच वाजल्या. तर आता मी इथे चहा पिताना दुकानावर जायला निघता ना. आज मस्त दाढी पण करताना केस पण कापून जिता. केस आहेत ना झोपणशा उठलं ना असं उभं राहतात, मोठं झालं नाही जाम त्याचे मुला, मग ते खाली होत नाही.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
मग मी नला खाली जातो, डोका असं ठेवतो, नल चालू करतो, मग ते तेव्हा ते खाली होतात. तर आज मस्त दाढी आणि केस कापून जिता. केला
सोमवारी नाही.
सोमवार नसतं कापायचं, मग काव कापू?
नाही. उद्या का मंगळवारी.
मंगळवारी कापू. चालेल ठीक. चहा पिऊन जिता निशा जायला निघताना टाईम बघा पाच वाजलं. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये. नाही तर आपला चाचा मस्त बसलेला, म्हणजे आपला टायगर आहे. टायगर क्या बात आहे बाबू, त्यावर बसत नको जाऊ, रस मारेन तुला. तो फुटला बिटला ना समजा काम तुझं तमाम होऊन.
गजब बेइज्जती है.
<laughs> इसके ऊपर बैठता है, परेशान करता है यार,
हाँ यार, नहीं मार्ग बगा बहुत बार रहा था यार, यहाँ से इधर से भागता उधर से भागता।
वो जाता भी नहीं किधर, करेगा क्या?
नहीं जब इधर इधर उधर जमीन में ना बैठी बात
जमीन में नहीं बैठता, वो ठंडा लगता है ना, अभी उनको गर्म मांगता है, बारिश का समय है, इसके लिए वो ऊपर बैठता है. मार भी नहीं सकती यार, मार जानते हो कुत्ते को मारता नहीं मैं, अच्छा नहीं लगता मेरे को.
नहीं मार, हम भी नहीं मार.
समजला का? लक्षात घे, खाली बसत जा.
तू कहाँ गए, कहाँ गए थे?
माँ को अस्पताल लेके गया था. दहा हजार रुपये ना माझ्यासोबत मी बंटीला पण आणलेला. दुकानावर जसा पोचलो, आईने सगळं दुकान लावू नको, फक्त तिथं जाऊन बस. तर बसलेलो, आता वाजलं आठ वाजलं, तर आता आले मी इथं पैसे काढला. पैसे करताना लगेच नीलमताईची तिथं जाता जरा टाइमपास तिथं पण जाऊन करता मी. माहिती आहे ना कसा करता? कर मग.
येस ब्रो.
पासवर्ड टाका तिथं, नाही पासवर्ड विसरला.
रक्कम ना चालू बचत
हा रोख रक्कम चालू टाका, अमाऊंट टाक.
दहा हजार ना.
हा बस बस.
अरे आज गेलो मी बोललेली.
काय काय चालले?
अरे बाबा बाबा,
क्या बात आहे काय?
म्हणून
अरे बाबा हे कोणची आहे? कसा
पडलं इथे.
ये गोळा काय लागला?
लागली हो.
हे कसा लागला?
बोल?
काच लागली काच.
मीच भेटलो का रे? मीच भेटलो का तुला?
नाही नाही काच लागली.
आता तिला कापून काही भेटणार आहे का तुला?
मी कापतो.
मग सांगला कारण आम्हाला बघून दे ना किती लागले.
नको जाम कापले.
नको आता शालन बाबू, शालन नाही का?
जाय ना त्या.
कवा उद्या कसं लंगत
हा जाय.
नको जाऊ, एक काम करायचे उद्या दिवस नको जाऊ, बरं होईल तो आज.
काय? हा असा नको रे बाबू, दोन दिवस थांब जरा, घरात लागली नावरा
नको असं नको.
हा ना,
मॅडम वड्डन ना.
लागले पाय कापले म्हणून काचन.
हा
मग मॅडमला सांगायचा लिहून घेऊन जायचा, पैसेही घेऊन जायची.
मॅडमला सांग खोलून बघायला.
पहिले आम्हाला असं सांगायचं, शाळेत नाही गेलो ना मॅडम सांगायची घरच्या चिठ्ठी आणा, काय लिहिली आहे मग सांगायचं चिठ्ठी आणली ना मॅडम, हा वडिलांची सही आहे ना, संपला विषय असा. मग आम्ही असंच करतो, पहिले चिठ्ठी लिहून जाऊ घेऊन जायचो शाळेत नाही गेल्यावर असा. मग तू पण घेऊन जा चिठ्ठी, नाही मग तू असा लंगत लगत जा घे.
असं झालं असं झालं.
हा
हो असं सांग जरा असं सांग.
<laughs> चला चला आता ये साईडला आलो. क्या बात आहे भाऊजी.
चल चिंबोऱ्याला चालल्या.
नको रे बाबा, काही चावला बिवला ते एक्याचा दोन होल ना बाबा, ते सांगायला सा सांगून चावणार का आपल्याला?
काही चा काही चाव नाही, चल मी आहो ना. अरे मी आहो, चल बुटा देतो तुझ्या पायान.
नको नको गंबूट. ए ओरिया,
आला रे आला, आला रे आला, खिडकाली वाला आला रे आला, खिडकाली वाला.
ए ओरिया. <laughs>
तो तिकडे आले.
चला वापस आलो. बघला मी एक झाले रे चोरा, काय चोरी करते
अरे नवीन नवीन लॅपटॉप घेतला आम्ही, ते बघ बघतो आता.
घेतले दुपार किती घेतलं ना असं भेटले उपाशी.
अरे थांब. ए, मामा दोन मिनिटं बाहेर जा, वापस लगेच ये.
का?
हा जा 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 जा.
जा जा जा
का पण
जा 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 जा.
जा.
मामाला सरप्राईज देते. थांबा आता बेटा.
ए सरप्राईज चालू करा. ये शाबास शाबास.
यो कुशा आला
ये याला घ्यावा मी सरप्राईज पाहिजेच रे.
अरे या ना इधर. नाही ना.
बाबू इधर आ, इधर आ. छोटू इधर आ. ये पिया ने लैपटॉप लिया देख ना.
काय ये बघा आपलं भाऊजी चाललंय चिंबोऱ्या बकराला.
मला लागलं ना.
बघा कसं गणबूट घातले आणि तिथं भारी दिसतात. हा आपला काहीच चावणार नाही बाबू तो. बॅटरी पण घेतले, चालला आता. सकाळच्या गोऱ्या चिंबोऱ्या आपल्याला घेऊन या.
दादा मग कसा उशीर आहे?
हा लय लांब जात रे मागा. हो ओरिजिनल भाऊजी, फिलिप्स फिलिप्स कंपनीचा ब्रँड आहे. चला पाणी भरतोय, मी पण जायचा थांबल्या.
मला लॅपटॉप पाहिजे.
ते चादरीत लागत पण नाही.
डोक्यात या दादानी
बटाटे कडा लागला मला.
आई अरे दादा मी उठलो बी नव्हतो तरी बघ बघितला.
हा मग काढा लागला ती बोलली ना आता, काढा लागला बोलली ना.
अरे मग तुला मी सांगू हा.
मग कळलं.
अरे कडा हिच्या हातात नाही घे बघ यो.
अरे हा
टावेल माझ्या हातात होता, तुझ्या हातात कसा आला?
तुझ्या हातात नाही आणि माझ्याकडे फेकला समजला ना
बाबा बाया बटाटे असं कसं?
तो बघ बाबा
दादा.
मी नव्हतं.
आता खाला मार
बाबा हिने जास्त मारलं. हिने, हिने, हिने. मी तुला बघायला पण आलो.
ठीक आहे की
कळला. ते बघा आपले पियाला ओरिओ सावला भाऊ कुठे सावला
कुत्रा चावला यो सुचला अक्का हा गेल तो रक्त निघला दादा.
दवाखान्यात गेलती का? हे बघा दात इथे लागले ना. हा इंजेक्शन घेतलंय का
दोन इंजेक्शन घेतला तो परवा ना.
तुम्ही? काही केला असं म्हणून तो चावला.
अरे ना ऐक गेलं माहितीये का, घराला टाका माखलेला होता तर मावशी बोलली याला पकड ना, बोलत घरा सोडू नये.
हा हा
मी तिला पकडायला गेलो, ढकलात घेतला त्याने डायरेक्ट.
हिचा हारला पाहिजे होता एकूण.
मग ही इथंच निघणार होता पण ही गेली नाही, हिने मला फसवली.
मी काय बोललो, मी नाही नेत, मला माहिती तो चावल. मी काय बोलते, नाही चावत, पकड पकड. मी बोलली पकड जाऊन तूच चावला तिथे.
के खायला खायला दे काही दे खायला के काहीच नाही.
और इंजेक्शन का देतात? और इंजेक्शन का देतात? दोन दिलं बाबा, चार सांगले.
ते आता मना का माहीत, डॉक्टर आई सांगले, डॉक्टर आई सांगले इंजेक्शन द्यायचं ते द्यायचं.
तो बोलते इन्फेक्शन झाले. कसं काय?
डॉक्टर चांगल्यासाठीच सांगतात, वाईट तर कोण सांगेना आपल्याला, बरोबर?
ओके बाबू.
पहिले चौदा इंजेक्शन होतं, आता तरी चार ना पाच देतात. पहिले चौदा होतं मग ते पण बेंबीव द्यायचं पहिले.
सहा. पण मम्मी बोलतो मला चौदा पंधरा इंजेक्शन दिलं बोलत बेंबीवर
हा मग ते पहिले बेंबीवर द्यायचं, समजलं ना? आता ते हातावर देतात.
इथं थम्सअप.
चल थम्सअप पिता निशा जायला निघता. हे काही वारलेले आहे का थम्सअप? ही बड्डेला आणलेल्या आवऱ्या पिल्यास
कसलं खपल्या. बर्थडेच्या दिवशीच खपल्या. गिफ्ट नाही दिलास मला, गप तू.
असते ना. पाचशे दिले ना.
चप तू.
माझे अकरा अकरा भाचा भाचीशी आहेत, सगळ्यांना काही ना काही द्यायला लागेल ना. ते त्यांच्या लग्नाच्या टायमाला देईन, आता नाही. चला तर काहीच पोचलो घरा ना, आता मस्त जेवून झोपता. सकाळचे लवकर उठाता. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.